shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी, तिला हुताशिनी पौर्णिमा किंवा शिमगा असेही म्हणतात. अपप्रवृत्तीचा नाश करून त्यावर विजय मिळवल्याचा उत्सव म्हणजे होळी. हिंदू धर्मामध्ये होळीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. होळीच्या अग्नीमध्ये काही विशेष गोष्टींची आहुती दिल्याने जीवनातील अनेक समस्या दूर होतात असे मानले जाते. यासोबतच होळीच्या दिवशी आपण घरामध्ये काही उपाय देखील करत असतो. तर असेच 3 उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या पहिल्या उपायामध्ये संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. तर ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी संध्याकाळी कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे, तर नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, होळीच्या दिवशी बऱ्याचशा गोष्टींची आहुती आपण होळीमध्ये देत असतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असलेली रोगराई दूर होते आणि कुटुंबामध्ये सुख शांती नांदते. यासोबतच घरामध्ये काही वास्तुदोष असेल, नकारात्मकता असेल तर ती घालवण्यासाठी सुद्धा होळी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी काही विशेष उपाय करावेत. बघा, घरामध्ये जर नकारात्मकता असेल, वास्तुदोष असतील तर त्याचा परिणाम आपल्या कुटुंबावरती होतो. म्हणजेच पती पत्नीमध्ये वादविवाद होतात, त्यांचं एकमेकांशी पटत नाही, छोट्या छोट्या गोष्टीवरून कलह होतात. मग ते पती पत्नीमध्ये असतील किंवा तुमच्या घरामधील इतर सदस्यांमध्ये मतभेद असतील, आई मुलामध्ये असेल किंवा वडील मुलामध्ये असेल, भावाभावांमध्ये जमत नसेल, तर याला कुठं ना कुठेतरी कारणीभूत वास्तुदोष हे असू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता असते. यासोबतच बऱ्याचदा आपण असं बघतो की घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी पडते, तिचं आजारपण काहीही केल्या दूर होत नाही. याला कुठे ना कुठेतरी कारणीभूत घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष हे असू शकतात. बघा, आपल्या आजारपण दूर करण्यासाठी आपण औषधोपचार पण घेतच असतो, पण या व्यतिरिक्त काही विशिष्ट तिथींवरती जर उपाय केले तर त्यामुळे तुम्हाला नक्कीच फरक जाणवतो. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, कर्जबाजारीपणा झालेला असेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, म्हणजे कष्टाचा मोबदला म्हणून घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा फार काळ टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो पैसा घराबाहेर निघून जातो. मग आधी सांगितल्याप्रमाणे तुमच्या मागे विनाकारण लागलेली आजारपणं असतील, म्हणजे काहीही कारण नसताना सगळं काही सुरळीत असताना देखील एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर तिच्या आजारपणामध्ये पैसा निघून जातो किंवा अनावश्यक खर्च तुमच्याकडून होतात आणि त्यावरती तुमचं नियंत्रण नसतं. आणि बऱ्याचदा आपण असं बघतो की आपल्याला आलेला पैसा आपल्या कुटुंबाच्या मूलभूत गरजा भागवण्या इतपत आपल्या घरात येत नाही आणि महिना अखेरीस आपल्या घरामध्ये पैशाची तंगी राहते. त्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी आहे.
होळी पौर्णिमेचा दिवस जो आहे तो देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो, त्यामुळे घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. यासोबतच कुटुंबातील एखादी व्यक्ती सतत रागराग करत असेल, चिडचिड करत असेल, मग ती तुमच्या घरातील लहान मुलं असतील किंवा घरातील करती व्यक्ती असेल, घरात आल्याबरोबर त्यांची जर चिडचिड होत असेल तर त्यांच्यामध्ये असलेले काही दोष, त्यांच्याभोवती असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्हाला करता येईल. बघा, हा उपाय जो आहे तो सायंकाळी तुम्हाला करायचा आहे देवी लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस, म्हणजे 6:30 वाजता तुम्ही केला तर उत्तमच आहे, पण जर शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 12पर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तसं तर आज रविवार आहे, त्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्य हे घरी असणार आहे, त्यामुळे हा उपाय तुम्हाला तुमच्या वेळेनुसार करता येणार आहे. बघा, होळी पेटवण्यापूर्वी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा होळी पेटवून आल्यानंतर तुम्ही हा उपाय करा, काही हरकत नाही. तर बघा, या उपायासाठी तुम्हाला संध्याकाळी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, त्यानंतर तुळशीसमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही उपाय शेअर केले होते, ज्यामध्ये तुम्हाला उंबरठ्याबाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा होता. तो उपाय तुम्ही बघितलेला नसेल तर नक्की बघा. तर ते सगळे उपाय तुम्हाला करून घ्यायचे आहेत. आणि संध्याकाळी 6:30 वाजता तुम्ही हा उपाय करणार असाल किंवा होळी पेटून आल्यानंतर हा उपाय करणार असाल, त्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा एक छोटीशी पंती घ्या किंवा तुम्ही ताम्हणामध्ये हा उपाय केला तरीही चालेल. आता यासाठी तुम्हाला काय काय गोष्टी लागणार आहेत ते आपण बघूयात. तर थोडेसे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. 7 भीमसेनी कापरासोबतच 5 अख्ख्या लवंगा फूल असलेल्या घ्यायच्या आहेत आणि 3 अखंड वेलची, ज्याला आपण विलायची वेलदोडे असं म्हणतो, त्या घ्यायच्या आहेत. यासोबतच आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जी काळी मोहरी असते ती आपल्याला चिमूटभर घ्यायची आहे, चिमूटभर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत आणि चिमूटभर आपल्याला काळे उडीद घ्यायचे आहेत. बघा, काळ्या उडदाचं होळीच्या दिवशी अतिशय महत्त्व आहे. अख्खे काळे उडीद जे असतात, उडदाची डाळ नाही तर अख्खे काळे उडीद ते तुम्हाला घ्यायचे आहेत. बघा, ह्या सर्व वस्तू आपल्या घरात असतातच. आता एखाद्या वेळेस एखादी वस्तू तुमच्या घरात नसेल तर ती स्किप करू शकता, पण हा उपाय तुम्ही नक्की करा. आता कापुराच्या भांड्यामध्ये आपण जे भीमसेनी कापूर, 5 लवंगा आणि 3 वेलची घेतलेले आहेत, त्या सर्व वस्तू सोडून आपल्याला चिमूटभर काळी मोहरी, चिमूटभर काळे तीळ आणि काळे उडीद घ्यायचे आहेत आणि थोडे थोडे घ्यायचे आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्यावरून ह्या सर्व वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. उतरून घेत असताना डोक्यापासून पायापासून असा गोलाकार आकारामध्ये 3-3 वेळा उतरून घ्या किंवा तुम्ही 7-7 वेळा उतरून घेऊ शकता. त्या एका प्लेटमध्ये तुम्हाला जमा करायच्या आहेत आणि प्रत्येक सदस्यासाठी तुम्हाला ह्या सर्व वस्तू वेगवेगळ्या वापरायच्या. एकच वस्तू सगळ्या सदस्यांवरून उतरून घ्यायची नाही. या सर्व उतरून घेतलेल्या वस्तू ज्या आहेत त्या एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला जमा करायच्या आहेत. त्यानंतर मातीच्या भांड्यामध्ये आपण 7 भीमसेनी कापराच्या वड्या, 5 अख्ख्या लवंगा आणि 3 वेलची घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व वस्तूमध्ये आपल्याला अजून एक महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे गाईची गौरी.
बघा, होळीच्या दिवशी गाईच्या गौरीचं अतिशय महत्त्व असतं. होळी प्रज्वलित करत असताना सुद्धा आपण गाईच्या गौऱ्यांचा वापर करतो. यासोबतच देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी, आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट व्हावी यासाठी गाईचं शेण असेल, गाईचं गोमूत्र असेल याचा वापर आपण करत असतो. तर एक छोटीशी गाईच्या शेणाची गौरी आपल्याला घ्यायची आहे आणि ती मातीच्या भांड्यामध्ये टाकायची. त्यावरती शुद्ध गाईचं तूप थोडंसं एक चमचाभर टाकायचं. त्यानंतर आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहेत. देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजेच आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं, घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष नष्ट व्हावेत यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर देवघरावरून ह्या सर्व वस्तू म्हणजे मातीचं भांडं उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं आहे. फिरवत असताना आपल्या घराच्या खिडक्या, दारं उघड्या ठेवायच्या आहेत आणि एका मंत्राचा जप करायचा, तो म्हणजे shreeswamisamarth किंवा आज पौर्णिमा तिथी असल्याने ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवा. घराचा कोपऱ्यानुकोपरा, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं 3 वेळा उतरून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या अंगणामध्ये तुळस असेल तर तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं 3 वेळा उतरून घ्यायचं आणि त्यानंतर हे मातीचं भांडं जे आहे ते आपल्या घराच्या उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. सगळ्या वस्तू जळून गेल्यानंतर त्यामध्ये जी रक्षा उरेल ती आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी लावायची आहे आणि त्या रक्षेमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते जे पाणी आहे ते एखाद्या झाडाच्या खोडाशी टाकायचं, फक्त तुळशीला हे पाणी घालायचं नाही. आणि आपण कुटुंबातील सर्व सदस्यांवरून ज्या वस्तू उतरून घेतलेल्या आहेत त्या सर्व आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये टाकून द्यायच्या आहेत. आणि टाकत असताना आपल्या घरातील इडापिडा, आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या मागे असलेले दोष, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी होळीकडे प्रार्थना करायची आहे. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुमच्या पती पत्नीमध्ये पटत नसेल, वादविवाद होत असतील तर एक अतिशय महत्त्वाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. पतीने आपल्या हातामध्ये 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आणि पत्नीने आपल्या हातामध्ये 2 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत फूल असलेल्या. त्यानंतर दोघांनी मिळून ह्या दोन्ही वस्तू सोबतच होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करायच्या आहे. असं केल्याने पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. एवढा हा प्रभावी उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. त्यानंतर आपल्या घराच्या प्रगतीसाठी, घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं, जेही वास्तुदोष असतील, घराला सुद्धा नजरदोष झालेले असतात ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नवीनच नारळांना कोणत्याही उपायासाठी वापरलेला नारळ चालणार नाही. नारळ आणल्यानंतर यावरती 1 रुपयाचं नाणं ठेवायचं. नारळाचा शेंडा जो आहे तो आपल्या घराकडे करायचा. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आपल्याला घराकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरून हे नारळ जे आहे ते 7 वेळा तुम्हाला उतरून घ्यायचं आहे. उतरून घेत असताना shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे.
त्यानंतर हे नारळ तुम्हाला घराबाहेर घेऊन जायचं आहे. जिथे कुठे होळी पेटवलेली असेल त्या होळीच्या अग्नीमध्ये हे नारळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना घरावरची सर्व संकटं, विघ्न दूर होऊ देत अशी होळीकडे प्रार्थना करायची आहे. तर असे हे 3 प्रभावी उपाय मी शेअर केलेले आहेत. यातील जो जमेल तो उपाय तुम्ही करू शकता. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.